तर चला आता चालली रानात. काम हे आवरलं, पोरं ही शाळेत गेली. पोरांना अगोदर शाळेत लावायला लागतं या, नाहीतर लय धिंगाणा होतो त्यांचा, भांडणं करतात. चला तुम्हाला दाखवते रानात काय करते आज. चला आले बघा रानात. ही लसूण लावला होता मी, ते खुरपायचं चाललंय. इथे थोडीशी हराळी राहिली होती, एवढा खुरपलाय मी हात एकटीने. इथं थोडी हराळी होती त्याच्यामुळे ही पाठीमागे ठेवलं होतं जरा. तर असं खुरपलंय बघा सगळं. हे लाईन राहिली आहे तिकडल्या दोन्ही एक खुरापलं तर दिसतंय का? तर ही काम चाललंय माझं. पेरू खुरपाय आली आहे, लसूण बी खुरापती. आता चाललंय हळूहळू, दाखवते तुम्हाला. कडेची लाईन आज खुरपून काढायची आहे आणि मग परत न मधलं घ्यायचंय, कारण हराळी जरा जास्त आली कडेला बांधायला. लसूण काल खुरपून काढला एवढा, पण ते हलवलेलं बारीक बारीक गवत चिटाकते लगेच, पाणी सोडलंय ना त्याच्यामुळे. तर असू द्या, बघत राहा. तर इकडची कड घेतली बघा आता, दिसते का? एवढी चकाचक केली, अजून एवढी न्यायची कडेला, मग जायचंय घरी. असू द्या, चला आता जेवाय सुट्टी झाली. <laughs> आता जेवायचं या, तिथंच टाकलं लाईनीला. चला आता जेवायचं या, जेवाय बसणार आहे. काय काय आणली भाजी दाखवते तुम्हाला. <laughs> बुंदी हे इकडं कॅरी बॅग सोडायचं चाललंय काम बायांचं. इकडं सोडून मध्ये टाकतात, म्हणजे मध्ये ट्रॅक्टरने डायरेक्ट असं सरळ न्यायला आहे का सावली आपल्याला बसायला? तिकडं गावात गवत आहे का लय ते? चला बसतो जेवाय. या जेवण कराय. तर दोन दोन भाज्या आहेत. ही मेथीची भाजी, इकडे शेवग्याची शेंग. चाललंय जेवण करायचं. <laughs> गवत लय वाढलंय, पण ती कॅरी बॅग आधी सोडायचे चालले तर बायांचं, मग खुरपायचं. ही गवतात बस वाटा नाही, पण ही चटई हातारली म्हणून काय वाटा नाही. अशा कॅरी बॅगा पडल्यात बघा मध्ये सगळ्या. तर बसलोय जेवाय, या जेवायला. टिकली माझी पडली आहे, टोल बांधताना हे करताना पडलेली दिसते. असू दे, करतो जेवण आता मस्तपैकी. घरी आली बघा, चहा केलाय आता मस्तपैकी कोरा प्यायला नेणार मला का नाही.
काय माहिती?
अगं हे नेना बसले चहा प्यायला. काय प्यायचंय? हा, चहा प्यायचा होय. चहा प्यायला बसली ती मांडीवर.
कोण कोण?
मोटर चालू केली होती बघा. चहा पिलो मस्तपैकी का नाही नेना? चहा कस काय लागला? हा, छान लागला ना? हा, चहा पिलो आणि पाणी मोटर चालू केली होती, ती पाणीही भरलं. आता इकडं पाणी झालेलं आहे आणि इकडं ह्यांनी गावारे पाणी घेतलंय. दिसते का इकडून घरामोर गावार आहे, त्याच्यावर पाणी घेतलंय. तेव्हा तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. ह्यात गवार लावली आहे. दारं कसं मोडते तुम्हाला दाखव. मोडलं बी वय. कोथिंबीर बी टाकली होती ह्याच्यात. कोथिंबीर बघा कशी आली मस्तपैकी. एका साऱ्यात दोन सारं तयार केले. ज्ञाना शेट गवारीतनं नाचत आल्या तिकडं. असू दे, कशी आली गवार सांगा नक्की कमेंट करून. गवार तर काय दिसा नाही, थोडी थोडी दिसते बरं का. तर तुम्हाला जवळ दाखवते. हो का, गारठ्यात येत नाही ना म्हणते तर. ही कशी आली कोणास मोडतंय का नाही दार? गज भरलाय ती सारा, त्याच्यामुळे फुटतंय सारखंच. वायचं कोरडं पडलं होतं, लय दिवस झालं भिजावलेले. कोथिंबीर छान आली बघा ह्याच्यात. आणि पलीकडे तुम्हाला दिसतंय का ही कांद्यागत आलेलं? तिथं कांदा नीट केलं होतं ना रानातनं काढलेलं, इथं टाकलेलं सावलीला, त्याच्यामुळं कांदा उगावले बघा इकडं खाली सगळे या साऱ्याला. चला, पोरं आणायचा टाईम झाला आता. पोरं आणायला चालली मी, कारण सायकली गेल्यात ना, त्याच्यामुळं चालत जायला लागतंय आणायला. सायकली जातात रोज, त्यांना चालत येऊ वाटत नाही, कंटाळा येतोय. असू दे बघा. चला, पोरांना घेऊन चालली आता घरी शाळेतनं. सायकल न्यायला कालची पोरं आले तर त्यांच्या सायकली घरी होत्या ती. असू दे, बघा कसा वाटला व्हिडिओ.